इचलकरंजी इथं शहापूरच्या तोरणानगर परिसरात पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यात 8 जण गंभीर जखमी झाले. शनिवारी सायंकाळी घडलेल्या या घटनेत 1.5 वर्षाच्या बालकासह 2 वृद्धांचा समावेश आहे. जखमींवर IGM आणि खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान शहरातील भटकी कुत्री हिंस्त्र बनत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. महापालिकेनं भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी होतीये.
इचलकरंजी शहरात भटक्या कुत्र्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनतोय. भटकी कुत्री हल्ला करत असल्याच्या घटना नित्याच्याच बनल्यात. शनिवारी एका पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यात शहापूर तोरणानगर परिसरातील 8 जण जखमी झाले. त्यामध्ये 1.5 वर्षाचा त्रिश अलकुंडे या बालकासह 80 वर्षीय मिजाबी शेख, 70 वर्षीय लैला मणेर या 2 वृद्धांसह श्रीधर मोरणी, सना मणेर यांचा समावेश आहे. यातील 5 जखमींवर IGM रुग्णालयात तर उर्वरित तिघांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींपैकी वृद्धा मिजाबी शेख यांची प्रकृती गंभीर आहे. शहरातील विविध ठिकाणी भटक्या कुत्र्यानं चावा घेतल्यानं दोघे जण IGM रुग्णालयात उपचार घेत आहेत. एकूणच शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत असून ती हिंस्र बनत असल्यानं शहरवासियांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे महापालिकेनं भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी होतीये.